Hello guys, welcome to my channel. आजचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. पूर्ण गावाचा परिसर तुम्हाला दाखवणार आहे आणि सकाळ सकाळ पहाटे 6:30ची पहाट तुम्हाला दाखवणार, सूर्य उगवताना, अनेक मंदिर आणि अनेक तुम्हाला माहिती सांगणार आहे व्हिडिओ माध्यमातून. तर लास्टमध्ये बघा आणि या ब्लॉग
अरे कहना क्या?
बघा मित्रांनो, हे आमचं गाव आहे, पालगड गाव म्हणतात याला. त्यामध्ये 28 वाड्या आहेत पालगड गावामध्ये आणि त्याच गावामधून मी फणसवाडी या गावामध्ये आहे मित्रांनो. आता आपण त्याच ठिकाणी निघालेलो आहोत. बघा, सूर्य आताच उगवणार आहे. मंदिरात इथे राम, सीता आणि लक्ष्मण असतात ते मंदिर आमच्या पालगड कातरवाडीमध्ये आहे ते. तर जाऊया. हे बघा, समोर आहे ते मंदिर आणि मला वाटतं करवंद रानमेवा त्याला म्हणतात, ते आले आहेत. रानमेवा, त्याची अनेक पदार्थ बनतात आणि गावातले लोक ते चवीने खातात मित्रांनो. हेलो फ्रेंड, तो देखिए, वो देखिए, वो सामने दिख रहा है, वो हमारा किला है, वो उसे पालगढ़ किला कहते हैं. नमस्कार मित्रांनो, त्याला पालगड किल्ला म्हणतात. हाच आहे समोरचा आणि इकडं इथला सन मून म्हणतात, ते सन आलं आहे आपल्या इथे. आपल्या मराठी भाषेमध्ये सूर्य उगवला म्हणतात. तर पहिला आपण सूर्याला बघायला जाऊ, त्याच्यानंतर देवाच्या, आपल्या रामाच्या देवाचं दर्शन घ्यायला जाऊ. चला तर. तर व्हिडिओ लांब होणार आहे मित्रांनो, तर फास्टमध्ये करूया आपण.
आपण आलेलो आहोत आणि बघू शकता गावाचा पूर्ण शेतीवाडी आपली इथं. आणि समोर बघा मित्रांनो, हे दृश्य बघण्यासाठी मुंबईकर आपल्या गावामध्ये येतात आणि आपण हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर माझ्या व्हिडिओ चॅनलचं नाव आहे कोकण कट्टा 98. सर्च करा यूट्यूबला, नक्की माझ्या अनेक व्हिडिओ भेटतील तुम्हाला.
वाह, क्या सीन है!
तर पुढे निघूया आपण आता आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून बघता व्हिडिओ. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, त्यामुळे मला जास्त प्रोत्साहन भेटेल आणि अनेक व्हिडिओ मी तुमच्यासाठी पोस्ट करेन. तर चला, आणि मित्रांनो, खास करून तुम्हाला सांगतो, उद्या शिमगा आहे मित्रांनो, पहिली होळी, शिमग्याची सुरुवात उद्या होणार आहे. देखो, हम आ गए. बंद लगता है. अगली बार आएंगे तो जरूर अंदर जाएंगे.